नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
पण ढोल कुठे वाजवत आहे? ओबीसीच्या घरापुढे का ढोल वाजवताय तुम्ही? गुन्ह्या गोविंदांना राहणारा समाज, अनेक वर्ष एकत्र राहणारा समाज हा एकमेकाचा वैरी का करताय तुम्ही? तुम्ही वैरी म्हणून बघत आहे काय? म्हणजे गावाला तुम्हाला उद्ध्वस्त करायचं आहे काय? गावं अशांत करायची आहेत का तुम्हाला? या पद्धतीनं वागणं बरोबर आहे का? हे सुद्धा चुकीचं आहे. अनेक गावातून आम्हाला रिपोर्ट मिळाले. तो छोटासा समाज आपला संरक्षणासाठी, हक्कासाठी त्या गावात राहत असेल तर 5-25 लोकांच्या घरापुढे ढोल वाजवणं, गुलाल उधळा तुम्ही, आपल्या घरापुढे उधळा ना, पण ओबीसीच्या घरापुढे जाऊन गुलाल उधळणं हे चुकीचं आहे. म्हणून माझी मोठा बंधू म्हणून मराठा समाजाला विनंती की तुम्ही या पद्धतीच्या कृत्याला समर्थन करू नका, हे चुकीचं होत आहे. अरे आता दोन थोडस ते काय म्हणतात, थोडी शस्त्र आहेत त्यांच्याकडे, ते शस्त्रच काढून घेण्यासाठी लागलेत का तुम्ही? ठीक आहे, लढाई लढतो ना माणूस, काही शस्त्र आहेत चिल्लर थोडे थोडे त्यांच्याकडे, ना भाला आहे ना पिस्तूल आहे ना बंदूक आहे. आता काय ते चाकू वगैरे असेल छोटासा तर तेही काढून घ्या, म्हणजे निशस्त्र करता काय त्यांना?
वडेट्टीवार साहेब, आधी नारायण राणे साहेबांनी त्यांच्या
म्हणजे जे काही मंत्रिमंडळाचं छोटासा सपोर्ट आहे तेही काढून, म्हणजे तुम्ही आम्ही रस्त्यावरच लढलो पाहिजेत आणि बाकी सत्तेत राहून मस्ती मारत लढले पाहिजेत.